नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आमच्या बागाची शेवटची लाईन चालू आहे शेंडे काढायची. तर हे बघा, आता आमची शेवटची लाईन चालू आहे. ही जी इकडची माझ्या मागची जी लाईन दिसते ना, तुम्हाला दाखवते फुल पुढच्या कॅमेरा. बघा, पूर्ण बाग रिकामा झालेला आहे आणि ऊन पण भरपूर आहे. अजून 4 वाजले, पण आम्ही झाडाच्या सावलीला आहे ना, त्याच्यामुळं काही ऊन नाही लागत आम्हाला. आणि इकडे बघू शकता तुम्ही, ऊन आहे पलीकडे, इकडे मागे, माझ्या मागे ऊन आहे. हे झाडाच्या सावलीमुळं ऊन दिसत नाही, पण पूर्ण दिवसभर उन्हामध्ये शेंडे काढले आम्ही. तर कसा वाटला आमचा ब्लॉग आज, तर कमेंटमधून नक्की सांगा. आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you. शेंडे काढून काढून आता भरपूर 2 आठवडे झाले आम्ही शेंडेच काढतोय बागाचे. त्या दमलेले आहे आता, बसून बसून शेंडे काढताय. खालचे जे वॉटरशूट आहे ना, ते काढताय. त्यांची मला भरपूर अशी मदत झालेली आहे. हे आमच्या पाठीमागे जे दिसतंय ना, हे आमच्या सविताताईंचं शेड आहे गायांचं. आणि हे ते झाडाच्या मागे त्यांचं घर आहे. तुम्हाला दाखवीन एखाद्या दिवशी मी. या लाईनीचे शेंडे काढायचे राहिलेले, त्यात ताई काढून राहिले. आता शेवटची लाईन चालू आहे. आत्ता वाजली आहे 4. तर बघा, ही ही लाईन आहे ना, आता ही शेवटची लाईन आहे आमची. परत मागून शेंडे फुटले ना, नंतर नंतर ते शेंडे काढायला चालू करायचे. बघू शकता आमचा बाग. आणि हे राहिलेले शेंडे काढायचे. आणि हे इकडे आम्ही शेंडे काढलेले, याला काही शेंडे दिसत नाही आहे. पूर्ण झाड रिकामं झालेलं आहे. फळं बघू शकता तुम्ही. हे बागाच्या कामामुळे ना मला दुसरे व्हिडिओ काढायला काही शक्य झालेलं नाही. कसा आहे आमचा बाग डाळिंबाचा, तर कमेंट करून नक्की सांगा. कोणी नवीन जरा असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली आमच्या बागाचे शेंडे काढून झालेले आहे. शेंड्यांचा जसा सडा पडलेला आहे बघा. आता वाजलेले आहे 6 आणि सूर्य बघू शकता तुम्ही. 6 वाजले तरी किती असं प्रखर चमकतोय आणि ऊन पण लागतंय अजूनसुद्धा. आणि या लहान्या बागाचे सुद्धा आमचे शेंडे काढून झालेले आहे. आता बागात गवत भरपूर झालेले आहे आणि आता नंतर बाग सेटिंग झाल्यानंतर आपण ते गवत काढून घेणार आहे. या भागाचे पण अगोदर सुरुवातीला काढले ते आणि नंतर मग या भागात आलो होतो आम्ही. याचे देखील शेंडे काढून झाले आता आमचे सगळे. तर आज फायनली शेंडे काढून झाले आता आमचे.